नमस्कार, आज आपण अत्यंत पौष्टिक आणि गुणकारी असे हे नाचणीचे लाडू बनवतोय आणि ह्याची विशेषता म्हणजे ह्यामध्ये अजिबात आपण गुळाचा किंवा साखरेचा किंवा कसलाही पाक करून घातलेला नाही आहे किंवा साखर आणि गूळ याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. तर असे आपण हे अगदी पौष्टिक मऊ लुसलुशीत असे हे नाचणीचे लाडू कसे करायचे ते पाहूयात. तर त्यासाठी इथे पहा, कढईमध्ये साधारण 2 कप इतकं मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला अगदी मंद आचेवर आपल्याला 10 ते 15 मिनटं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. नाचणीमध्ये लोहाचं प्रमाण, कॅल्शियमचं प्रमाणात खूप जास्त असतं, त्यामुळे लहान मुलांच्या वाढीसाठी अत्यंत गुणकारी असे हे लाडू आहेत. तसेच गर्भवती महिला, स्तनपान करणाऱ्या महिला किंवा जर डायबिटीस पेशंट असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा हे लाडू अतिशय उपयुक्त असे आहेत. तर इथे पहा, एक 10 ते 12 मिनटं झाली की छान सुगंध असा दरवळायला लागतो, म्हणजे मस्त असं आपलं हे पीठ खरपूस असं भाजून झालेलं आहे. आता यामध्ये आपण तूप घालणार आहोत. तर इथे 2 वाटी मी नाचणीचं पीठ घेतलं आहे, तर त्यासाठी अर्धी वाटी आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तर इथे मी हे सगळं साजूक तूप घातलेलं आहे आणि साधारण 2 ते 3 चमचे इतकं तूप शिल्लक ठेवलेलं आहे. सगळं तूप एका वेळेसच घातलेलं नाही आहे. तर आता तूप घातल्यानंतर छान असं चमच्याने एकजीव करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि तुपामध्ये हे पीठ अगदी 6 ते 7 मिनटं छान असं परत एकदा भाजून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होतं, लाडू अगदी मस्त चवीला खूप छान होतात. तर इथे पहा, मस्त असं हे आपलं पीठ भाजून होतं आहे. एक 5 ते 6 मिनटं झालेली आहेत आणि व्यवस्थित आपलं हे तुपामध्ये नाचणीचं पीठ अगदी छान असं भाजून झालेलं आहे. तर आता हे पीठ भाजून झालं की आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. यामध्ये अजिबात आपल्याला गुठळ्या ठेवायच्या नाही आहेत, त्यामुळे एका वेळेस सगळं तूप घालायचं नाही, थोडंसं तूप मी बाजूला ठेवलेलं आहे. तर आता इथे पहा, छान असे पीठ भाजून झाल्यानंतर एका ताटामध्ये काढून घेते आणि इथे राहिलेल्या तुपापैकी परत 2 चमचे तूप मी कढईत घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता हा खजूर घालायचा आहे. होय, आपण आता गुळाचा किंवा साखरेचा वापर केलेला नाही आहे, तर आपण खजुराचा वापर करून हे लाडू बनवणार आहोत, त्यामुळे ते अतिशय पौष्टिक असे होणार आहेत. तर इथे मी हा काळा खजूर वापरलेला आहे. यातल्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या व्यवस्थित आणि तुपामध्ये छान असं परतून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, खजूर असा अगदी मऊ होतो आणि पिठामध्ये छान असा मिक्स होतो. खजुरामध्ये सुद्धा लोहाचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे रक्तवाढीसाठी खजूर अगदी छान असा गुणकारी आहे. तर इथे आपला खजूरसुद्धा छान असा तुपामध्ये परतून झाला आहे. आता हा काढून घेते मी. तर त्या पिठामध्येच हा खजूर काढून घेतलेला आहे.
एका ताटामध्ये हे काढून घेतलं, त्यामध्ये साधारण अर्धा चमचा इतकं वेलची पूड घातलेली आहे. आणि आता अगदी थंड झाल्यावर हे मिश्रण आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. म्हणजे रूम टेम्परेचरवर आल्यावर आपल्याला हे थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं हे एकजीव होईल. नुसता खजूर वाटून घेतला तर का होईल, त्याचा चिकट गोळा होईल, म्हणून आपल्याला पिठामध्ये मिक्स करून मिक्सरला हे वाटून घ्यायचं आहे. हे पहा, इथे राहिलेलं थोडंसं एक चमचा तूप मी परत कढईत घातलं आणि थोडेसे बदाम आणि काजूचे तुकडे यामध्ये परतून घेतलेले आहेत. असे तुपामध्ये हे ड्रायफ्रूट्सचे तुकडे परतून घेतल्याने काय होतं, छान असे खमंग आणि मस्त असे चविष्ट लागतात. तर व्यवस्थित असे अगदी 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचे. आता इथे आपलं हे मिक्सरलासुद्धा मी एकदा हे मिश्रण फिरवून घेतलं आणि पहा मस्त असं हे व्यवस्थित खजूर आणि नाचणीचं पीठ असं एकजीव झालेलं आहे. चमच्याने असं हलवून घ्यायचं. पहा अजिबात कसल्याही गुठळ्या किंवा खजूर असा राहिलेला नाही आहे. छान असं अगदी हे एकजीव झालेलं आहे. तर आता एका ताटामध्ये हे आपण काढून घेऊया. तर ते सगळं मिश्रण मी इथे काढून घेतलं आहे. करायला अगदी सोपे असे हे लाडू आहेत. तर सगळं मिश्रण असं काढून घेतलं आणि त्यामध्ये हे तळलेले काजूचे आणि बदामाचे तुकडे घातलेले आहेत आणि थोडंसं आता हे तूप शिल्लक राहिलं होतं ते सुद्धा घातलं ह्यामध्ये. म्हणजे आपल्याला 2 वाटी पिठासाठी इथे मी अर्धी वाटी इतकं पूर्ण साजूक तूप वापरलेलं आहे. तर आता हे सगळं मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. पहा कसं मस्त अगदी छान असं हे मिश्रण तयार आपलं झालेलं आहे. अगदी कोणीही झटपट हे लाडू करू शकतात, अगदी सोपी ही कृती आहे. तर इथे सगळे मी हे मिश्रण एकजीव करून घेतलं आणि आता आपल्याला जसे हवे लहान मोठे तसे आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर इथे पहा हे सगळं मिश्रण एकजीव केलं आणि छान असे आता हे आपण लाडू वळून घेतोय. अगदी पटकन झटपट अर्ध्या तासात हे लाडू तयार होतात आणि कोणीही अगदी सहज हे लाडू करू शकतात. इथे आपल्याला कसलाही पाक करायचा नाही किंवा आपण गुळाचा किंवा साखरेचा अजिबात इथे वापर केलेला नाही. पहा किती मस्त अगदी मऊ लुसलुशीत असा लाडू आपला हा तयार झालेला आहे आणि साखरेचा गुळाचा वापर न केल्यामुळे अगदी पौष्टिक असे हे लाडू आपले तयार झालेले आहेत. ह्यामध्ये फक्त आपण नाचणी, खजूर, ड्रायफ्रूट्स आणि तूप घातलेलं आहे. किती मस्त असे सहज हे लाडू अगदी पटकन असे वळून होतात. तर हे पहा सगळे लाडू मी अशा प्रकारे हे करून घेतले आहेत आणि अगदी मस्त असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. त्यांच्या डब्यामध्ये, टिफिनमध्ये किंवा मधल्या वेळेच्या खाऊसाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता. डायबिटीज पेशंट असेल तर त्यासाठी सुद्धा हे गुणकारी असे हे लाडू आहेत. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.